पर्यावरण मंत्री पंकजा मुंडे यांच्या मुंबईतल्या घरी आज गणरायाचं उत्साहात आगमन झालंय. पंकजा मुंडे आणि त्यांचे पती डॉक्टर अमित पालवे यांनी श्रींची पूजा केलेली आहे आणि प्राणीप्रतिष्ठा केलेली आहे. पंकजा मुंडे यांच्या घरी गणपती बाप्पाचं आगमन झालेलं आहे. त्यांच्या मुंबईतल्या घरी गणरायाचं पूजन आणि आरती करण्यात आलेली आहे. सहकुटुंब हे पूजन करण्यात आलेलं आहे आणि सर्वत्र आपल्याला आनंद पाहायला मिळतोय. राजकारणी मंडळी सुद्धा घरोघरी गणरायाचं आगमन करतायत, त्याचं पूजन करतायत. पंकजा मुंडे यांच्या मुंबईतल्या घरी गणरायाचं आगमन झालंय. आजपासून अनंत चतुर्दशीपर्यंत
मी आव्हान करेन त्यांनी प्लास्टिक फुलं वापरू नये. तुम्ही पाहताय माझ्याही घरी सगळे नॅचरल फुलं आहेत, कारण लोकांना या सीझनमध्ये जे शेतकरी आहेत, जे फुलं उगवतात त्यांना हा एक व्यवसाय मिळतो, चालना मिळते, चार पैसे कमवता येतात. तर त्यांना आपण जास्तीत जास्त प्रोत्साहन देण्याचा प्रयत्न केला पाहिजे.
संघाचं शताब्दी वर्ष आहे आणि 3 दिवसीय व्याख्यानमालेत आत्ता सरसंघचालक असं म्हणाले की भारताला केंद्रस्थानी ठेवून संघाची स्थापना झाली होती आणि देशाला विश्वगुरू करण्यासाठी संघाकडनं सुद्धा प्रयत्न केले जातील. यामध्ये संघाची भूमिका महत्त्वाची असेल.
मुळात त्यांच्या भूमिकेवर मी टिप्पणी करणं म्हणजे खूपच लहान तोंडी मोठा घास आहे. पण संघ आणि भारत हे वेगळं करताच येणार नाही, भारतीयत्व वेगळं करता येणार नाही, राष्ट्रीयत्व वेगळं करता येणार नाही. आणि भारत विश्वगुरू व्हावा यासाठी असंख्य वर्ष लोकांनी प्रयत्न, विश्वगुरू होताच असं माझं मत आहे. एक आपल्याकडे त्याचं रेकॉर्ड उपलब्ध होईल कधीतरी भविष्यात कधी, पण विश्वगुरू परत होण्यासाठी जर संकल्प संघाचा आहे तर आम्ही त्याच्यामध्ये छोटासा छोटासा रोल नक्कीच प्ले करू.
मंगलमय वातावरण.
तर घरोघरी लाडक्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे. तसंच पंकजा मुंडे यांच्या सुद्धा गणराय घरी विराजमान झालेले आहेत. त्यांनी गणरायाचं पूजन केलेलं आहे आणि खास गणेशासाठी, गणपतीसाठी त्यांनी निसर्गामधली जी सुंदर अशी फुलं आहेत त्या नैसर्गिक फुलांचीच सजावट केलेली आहे.